आमदार satej patil यांचा मोठा पाठपुरावा, मोठे आश्वासन. राष्ट्रीय कृषी विकास योजनेंतर्गत 450 ऊस तोडणी यंत्रांसाठी अनुदान निधीची लवकरच राज्यस्तरावर संगणकीय सोडत काढण्यात येईल, अशी माहिती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधानपरिषदेत दिली. विधानपरिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांनी याबाबत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. राज्यातील साखर कारखानदार दरवर्षी ऊसतोड टोळ्यांमुळे 1 ते 2 कोटी रुपयांनी अडचणीत येतात. अशा परिस्थितीत सरकारने यांत्रिकीकरणासाठी मदत करण्याची गरज आहे. केंद्र सरकारकडून या योजनेसाठी पुरेशी निधी मिळत नसल्यास राज्य सरकारने यासाठी स्वतःची योजना आणावी. या गतीने आपण चाललो तर यांत्रिकीकरणासाठी आणखी 10 वर्षे जातील. त्यामुळे उत्तर प्रदेश, कर्नाटकच्या धर्तीवर राज्य शासनाने यासाठी योजना आणावी, घेतली जाईल, असे आश्वासन दिले.